पालघरमध्ये आज C.PM च्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वात चारोटी येथे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर आंदोलनकर्त्यांनी ठिय्या दिला. कामगार विरोधी चार श्रम संहिता रद्द करण्याची मागणी, जनसुरक्षा विधेयक मागे घेण्याचा आग्रह आणि सर्व कामगारांना 26,000 रुपयांचे किमान वेतन तसेच 10,000 रुपयांची पेन्शन लागू करण्याच्या मागण्यांसाठी हे आंदोलन छेडण्यात आलं. याचबरोबर शेतकऱ्यांना 12 तास अखंडित वीज पुरवठा, स्मार्ट मीटर योजना रद्द करावी आणि महामार्गाच्या दुरवस्थेवर त्वरित उपाययोजना करावी अशाही मागण्या करण्यात आल्या. दुपारी 12 वाजल्यापासून सुरू झालेल्या या आंदोलनामुळे दोन्ही मार्गावरील वाहतूक तब्बल तासभर ठप्प झाली. महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. सरकार संविधानाची पायमल्ली करत असून कायदे दडपशाहीने लादले जात असल्याचा आरोप यावेळी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आला. या आंदोलनात C.PM कार्यकर्त्यांसह आशा वर्कर्स, रिक्षा चालक मालक संघटना देखील सहभागी झाले होते. सरकार कामगार, शेतकरी, गोरगरिबांचे ऐकायला तयार नाही म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत, असे आमदार विनोद निकोले यांनी सांगितले. पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
आशा वर्कर आहेत, पोषण आहार आहे, अंगणवाडी सेविका आहे, अंगणवाडी मदतनीस आहेत, संघटित क्षेत्रातले कामगार आहेत, औद्योगिक क्षेत्रातले कामगार आहेत, चालक मालक आहेत. चालक मालकांचा पण आम्ही मुद्दा मोठ्या प्रमाणावर घेतलेला आहे की चालक मालक म्हणजे जो चालक आहे, रिक्षा चालक आहे, टॅक्सी चालक आहे, हा सुद्धा हा देशाची सेवा करतोय. सरकारी सेवेमध्ये काम करणारा जो कामगार आहे किंवा जो सरकारी अधिकारी आहे त्याला त्याच्या रिटायरमेंट नंतर पेन्शन लागू होतं. मग आमचा हा जो रिक्षा चालक आहे, जो टॅक्सी चालक आहे, ह्याला पेन्शन का नको? जो शेतकरी आहे हा देशाची सेवा करतो, मग त्याला पेन्शन का नको? हे सुद्धा मुद्दे घेऊन आज आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहोत.